नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत शाब्दिक नोंदी कशा ठेवाव्यात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या अगोदर आपण मागच्या व्हिडिओमध्ये एकोणचाळीस प्रकारचे फोटो कसे अपलोड करायचे ते पाहिलेले आहेत. या ठिकाणी आपण शाब्दिक नोंदी कोणकोणत्या ठेवणार आहेत त्या या ठिकाणी पाहूया. पायाभूत सुविधा यासाठी एकूण गुण तेहतीस गुण आहेत. बघा, पहिली नोंद आपल्याला काय लिहायची आहे. शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या आहेत व चांगल्या स्थितीत आहेत. दोन, शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तकपेढी आहे व चांगल्या स्थितीत आहे. तीन, शाळेत भाषा, गणित, विज्ञान प्रयोगशाळा उपलब्ध आहे. चार, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष म्हणून स्वतंत्र खोली उपलब्ध आहे. पाच, एकत्रितरित्या व्यवस्था आहे. सहा, आरोग्य तपासणी होते. यस ऑर नो, यसला फक्त क्लिक करा क्लिक करावं लागेल, बाकी काही लिहायची आवश्यकता नाही. सात, चालू शैक्षणिक वर्षात आरोग्य तपासणी दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसला पूर्ण झाली आहे. माझी झालेली आहे म्हणून या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. आठ, शाळेत दोन हँडवॉश स्टेशन उपलब्ध असून विद्यार्थी त्याचा वापर करतात. नऊ, शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहे. दहा, विद्यार्थी संख्या प्रमाणात डेस्क बेंच म्हणजे फर्निचर उपलब्ध आहेत व चांगल्या स्थितीत आहे. अकरा, शाळेने आग आप आग आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केलेली आहे. बारा, मागील वर्षात एकदा सुरक्षा ऑडिट झाले आहे. तेरा, शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित केले आहे. चार, पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण व जोपासना केले आहे, उदाहरणार्थ वडाचे झाड. पंधरा, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेत प्राथमिक स्तरासाठी व माध्यमिक स्तरासाठी इको क्लब स्थापन केले आहेत. सोळा, शाळेत पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था नाही, पण कचरा पुनर्वापरासाठी व्यवस्था आहे. सतरा, शाळेत सोलर पॅनलची व्यवस्था नाही. आठ अठरा, शाळेत संरचित मैदान उपलब्ध आहेत, खेळाचे भरपूर साहित्य उपलब्ध आहेत. एकोणीस, शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात दहा टॅब डिजिटल साहित्य उपलब्ध आहेत. वीस, शाळेत इंटरनेट सुविधा उपलब्ध नाही. एकवीस, शाळेत I C T lab उपलब्ध नाही. बावीस, शाळेत अध्ययन किमान पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य तयार केले आहेत.
तेवीस, शास्त्रकृतीयुक्त अध्ययनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर केला जातो. चोवीस, वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य शाळेत उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ दोन टी व्ही संच. पंचवीस, शालेय आनंददायी वातावरण निर्माण करून अध्यापन कार्य केले जाते. सव्वीस, अडथळामुक्त वातावरण आहे पण शाळेला पक्की संरक्षण भिंत नाही. सत्तावीस, वर्गनिहाय साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती चार्ट प्रत्येक वर्गात लावलेले आहेत. अठ्ठावीस, प्रत्येक वर्ग खोलीत वर्ग सजावट करण्यात आली आहे. एकोणतीस, परसबाग उपलब्ध आहे. यस ऑर नो, फक्त यस टाईप करावं लागेल आपल्याला. तीस, शालेय आवारात परसबागेची निर्मिती केली आहे. त्यातील काही भाजीपाला रोज पोषणाहार उपयोगात आणला जातो. एकतीस, परसबाग आहे, होय. भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते. बत्तीस, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत माहिती शाळेच्या दर्शनी भागात लावण्यात आले आहेत. तेहतीस, शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावले आहेत. आता ब पाहूया. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकूण गुण चौऱ्याहत्तर. चौतीस, आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्याचे पूर्ण आहे. पस्तीस, सरळ प्रणाली उपयोग म्हणजे school portal, student portal update करण्यात आले आहे. छत्तीस, युडायस प्रणालीवरील नोंदी म्हणजे teacher module, student module, school profile अद्ययावत अपडेट करण्यात आले आहेत. सदोतीस, शिक्षक कर्मचारी छायाचित्र आपापल्या वर्गात दर्शनी भागावर लावलेले आहेत. अडोतीस, महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेण्यात आला असून रोज एक तास अवांतर पुस्तकाचे वाचन घेण्यात येते. एकोणचाळीस, मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती. चाळीस, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग घेण्यात आला. एक्केचाळीस, वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. उदाहरणार्थ एक तास वाचन, सामान्य ज्ञान परीक्षा, भाषण स्पर्धा. बेचाळीस, विविध शासकीय शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रस्ताव शासन स्तरावर पाठवण्यात येतात. त्रेचाळीस, विविध शासकीय शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहभाग घेतला जातो. चौवेचाळीस, मतदार प्रचार प्रसार निवडणूक साक्षरता उपक्रम घेतला जातो. उदाहरणार्थ प्रभात फेरी, पथनाट्य, घोषणा इत्यादी. पंचेचाळीस, शाळेत तंबाखूमुक्त भारत शपथ घेण्यात आली. व्यसनमुक्तीसाठी जनजागृती करण्यात आली. तसेच शाळेत तंबाखूमुक्त शाळा उपक्रम राबवण्यात येतो.
शेहेचाळीस खरी कमाई म्हणजे बाल आनंद मेळावा, स्वच्छता अभियान उपक्रम, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, रक्षाबंधन उपक्रम, स्काउट गाईड अंतर्गत उपक्रम राबविला जातो. सत्तेचाळीस शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती कार्यरत आहेत. अठ्ठेचाळीस शाळा विकास आराखडा तयार करण्यात आला असून भौतिक सुविधेची मागणी केली आहे. एकोणपन्नास तक्रार निवारण यंत्रणा कार्यरत असून तक्रार पेटी, सूचना पेटी व अभिनंदन पेटी शाळेत ठेवण्यात आली आहेत. पन्नास दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकावन्न विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करण्यात आली आहे. बावन्न पोर्टलवर दोन मागणी नोंदवण्यात आली आहे. त्रेपन्न संबंधित संस्थेकडून मागणीची पूर्तता अजूनही करण्यात आली नाही. चौपन्न शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केली जाते. समग्र पंचावन्न समग्र प्रगती पुस्तक म्हणजे एच पी सी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्याचे एच पी सी कार्ड भरून ठेवण्यात आले आहेत. छप्पन शाळेत इयत्ता सहावी व सातवीसाठी व्यावसायिक पूरक अभ्यासक्रम, कृषीवरील आधारित अभ्यासक्रम, N S Q N S Q F अनुरूप अभ्यासक्रम चालवला जातो. सत्तावन्न पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम, उदाहरणार्थ वृक्ष रक्षाबंधन कार्यक्रम, आरोग्य स्थिती उपक्रम राबविला जातो. अठ्ठावन्न विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके आहेत व अद्ययावतीकरण म्हणजे अपडेट स्थिती चांगली आहे. एकोणसाठ शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ व अभिलेखे अद्ययावतीकरण म्हणजे अपडेट स्थिती अपडेट स्थिती चांगली आहे. साठ उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकाचे प्रमाण पन्नास टक्के आहे, म्हणजे चार शिक्षकांपैकी दोन शिक्षक. एकसष्ट शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर परिणाम म्हणून रोज एक इंग्रजी स्वाध्याय उपक्रम दिला जातो व त्याचा परिणाम चांगला आहे. बासष्ट स्वयं म्हणजे मूक पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण चालू आहेत. प्रशिक्षण पूर्ण नाही, चालू आहेत. त्रेसष्ट शालेय दप्तर साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन व अद्ययावतीकरण म्हणजे अपडेट स्थिती चांगली आहे. चौसष्ट शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग उत्तम प्रकारे करण्यात येतो. पासष्ट मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ पटसंख्या वाढ झालेली नाही, कारण गावची लोकसंख्या कमी आहे. सहासष्ट गळती कमी करण्यासाठी शिक्षकाचे शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले, मार्गदर्शन करण्यात आले. मोठ्या मुलांसोबत त्याचे लहान भावंडे आले असतील तर त्यांच्यासाठी खेळणी व्यवस्था केली आहे.
सदुसष्ट रजेवर असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार संबंधित हजर असलेल्या शिक्षकावर सोपवला जातो. अडुसष्ट पात्र विद्यार्थी लाभार्थ्याची शिष्यवृत्ती सवलत योजना प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. एकोणसत्तर असाक्षर व्यक्तीची सर्वेक्षण करण्यात आले असून त्यांची नोंदणी उल्हास ॲप्सवर करण्यात आली आहे. सत्तर स्वयंसेवक व्हीटीची नोंद उल्हास ॲप्सवर करण्यात आली असून असाक्षर व्यक्तीचे अध्ययन अध्यापन सुरू आहेत. एकाहत्तर साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार श्रा श्रावण सोमवारी व रक्षाबंधन व सुटीच्या दिवशी लोकांना साक्षरतेचे महत्त्व सांगण्यात आले आहे. आता क पाहूया. शैक्षणिक संपादन याला त्रेचाळीस गुण आहेत. बहात्तर इंग्रजी विषयाचे अध्ययन स्तर स्थिती चांगले आहेत. त्र्याहत्तर गणित विषयाचे अध्ययन स्तर स्थिती उत्तम आहे. चौऱ्याहत्तर मराठी विषयाचे अध्ययन स्तर स्थिती उत्तम आहे. पंच्याहत्तर इयत्ता पाचवी व आठवीची शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण संख्या नाही. शहात्तर एन एम एम एस लागू नाही. सत्याहत्तर स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. उदाहरणार्थ लेट्स चेंजचे व्हिडिओ फेसबुकवर ठेवण्यात आले. अठ्ठ्याहत्तर स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग नोंदवला असून लेट्स चेंजचे व्हिडिओ फेसबुकवर अपलोड करण्यात आले. एकोणऐंशी सांस्कृतिक राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर सा अतिउत्कृष्ट सादरीकरण नाही. ऐंशी राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा परीक्षा यश नाही. एक्क्याऐंशी अध्ययन अक्षम विद्यार्थी म्हणजे दिव्यांग मुलांसाठी सदर प्रकारातील विद्यार्थी शाळेत उपलब्ध नाही. ब्याऐंशी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन निमित्त सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा आयोजित केले जाते. त्र्याऐंशी जुलै दोन हजार चोवीसच्या महिन्याच्या दि महिन्याच्या विद्यार्थी हजेरीनुसार शालेय विद्यार्थी उपस्थिती नव्वद टक्केपेक्षा जास्त आहेत. चौऱ्याऐंशी भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन विविध उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ सहल उदाहरणार्थ सहल, क्षेत्रभेट, प्राचीन मंदिर भेट. पंच्याऐंशी वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी दर शुक्रवारी परिपाठाला विज्ञानावर आधारित बोधकथा सांगितले जाते. छोटे छोटे विज्ञानावर आधारित प्रयोग करून दाखवल्या जाते. शहाऐंशी विद्यार्थ्याची भाषण क्षमता चांगली आहेत. सत्याऐंशी विद्यार्थ्याची वाचन क्षमता उत्कृष्ट आहेत. अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्याची लेखन क्षमता उत्कृष्ट आहेत. एकोणनव्वद गणिती क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया चांगल्या पद्धतीने करतात.
नव्वद क्रीडा क्षेत्रात तालुकास्तर पुरस्कार प्राप्त आहे. एक्क्याण्णव जिल्हास्तर पुरस्कार प्राप्त नाही. ब्याण्णव विभागस्तर पुरस्कार प्राप्त नाही. त्र्याण्णव राज्यस्तर पुरस्कार प्राप्त नाही. चौऱ्याण्णव राष्ट्रीय स्तर पुरस्कार प्राप्त नाही. पंच्याण्णव मागील वर्षातील अध्ययन संपादन म्हणजे ब्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी तीस विद्यार्थी अ प्लसमध्ये आहे, म्हणजे शेकडा पंचेचाळीस टक्के आहेत, म्हणजे संपादन पातळी सत्तर टक्के नाही. शहाण्णव शाळेमध्ये अप्रगत विद्यार्थ्यांसाठी उपचारात्मक वर्ग घेण्यात येते. सत्त्याण्णव सत्त्याण्णवमध्ये बरेच असे शिष्यवृत्ती विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना आहेत. आमच्या शाळेला लागू असलेल्या विद्यार्थी योजना म्हणजे विविध शिष्यवृत्ती, गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येतो. अशा प्रकारे सत्त्याण्णव प्रकारचे शाब्दिक वर्णन आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहेत. जर तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर त्या व्हॉइस टायपिंग देखील होते, आरामात व्हॉइस टायपिंग होते. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शाब्दिक नोंदी फाईल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.